हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात जीवन उन्नती व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारने दोन हजार अकरा मध्ये उमेद या संस्थेची स्थापना केली.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, या संस्थेच्या माध्यमातून जवळपास बासष्ट हजार सातशे त्र्याहत्तर कर्मचारी आज अल्पशा मानधनात काम करतात आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय चौवेचाळीस हजार वेगवेगळे गट आजपर्यंत निर्माण करण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून आज जवळपास चाळीस हजार कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.